काल पूजा आटपली. आज हळूहळू सगळे पाहुणे आपापल्या घरी जायला निघालेत. नाश्त्यासाठी विशाखा काकीने छान असा ट्रेडिशनल पद्धतीने शेवया रसचा बेत केलाय. त्याचे काही बिहाइंड the scenes.
बाप, मोठ्या माणसाला ठेवलंयस.
हम्म.
सविशला करायचं आहे ते शेवया बनतायत.
आता ते जरा कडक झालं वाटतं. मगाशी अं,
हम्म.
मगाशी जरा नरम झालं. कडक झाले का दाबत नाही.
हा, मग जास्त लागतं.
त्या दिवशी मध्ये केलेला पाच किलो पीठ भिजवलेला फेकून दिला, दाबाकच तयार नाही.
सही झालं.
हं.
जाड झालं असं.
म्हणजे आपण तयार करतो पीठ पहिला याच्यात गरम पाणी पहिला उकळून घ्यायचा आणि ते नंतर सुके पीठ असताना त्याच्यात गरम पाणी टाकून मिक्स करतो ना, तर बरोबर करू गोया.
झाला बरं तर झाला, नाही तर म्हणतात तसंच.
हा, तेवढा की.
हा, नाहीतर घट्ट वगैरे झाला ना तर मग हे होता.
हम्म.
आणि उकडत ठेवतोय पण ती उकाडले काय
मोठीच प्रोसेस आहे. ह्याला साचा असतो आतमध्ये.
होय, तर तारेचा बारीक.
ओके, म्हणजे आपला चकलीला असतो जसं.
काकीचो फोटो मारा.
हम्म.
काकीला घेतलंय ना व्लॉग मध्ये.
काकीचो फोटो
काकी नको बाबा, काका कधी एक मुठला दाबून दे काका.
नाही.
नाही नाही, स्टेटसला जाऊन दे, पण तो ह्या करता तो.
नको नको, माझ्या नाही, मग आमचं काय नाही,
थांब थांब, मी शिकवले.
आमचं संपलं आता. पूजा करू नका, तुला गेला
हे कसं माणसांचं घर ह्या असता गो जास्त करून.
मेहनत.
त्यामुळे माका व्यवस्थित झाले एवढी ह्या टेन्शन नाही.
झाले झाले, त्यांनी एवढे खाल्ले पण आम्ही बाकी होत होता.
होय होय, सांगू.
जाम झाला.
पंखा दाखवू घालू नको.
खाली नाही जायचा वर.
नाही, एक दाब, एक दाब तरी बघूया.
दाबतलो दाब, एवढा दाबतो.
दाब ये दाब,
बारीक दाब मग दाबा.
पाय ठेव.
हळूहळू दाब, हळूहळू.
दाबतो ना. पाय ठेव याच्यात.
फिरू नको दा. हा, वजन ठेव वरती वरती.
पाणी दाब.
हा, ढोपार ठेव.
पुढे पडशील काकीवर
अरे, पाय ठेव बोले, वरती करून नाही.
हा, ह्याच्यावर ढोपार ठेव. हा, ठेव ठेव, दाब.
काकीवर पडा नको.
येतोय की नाही?
येतो ना, तू फिरून फिरून दाब.
वजन टाक, वजन वरती वजन टाक सगळं.
चल पत्या दी, पत्या कर, पत्या कर. चल लवकर, ताट झालं तर गळाचाच नाही.
वजन टाकायचं.
हो.
जिला मी जाते.
लवकर जा, ही निघाली घरी खोटे आश्वासनं देऊन.
खोटं काळजी घे आणि मला पण काळजी घेऊन ये.
काजी काजी
कोंबडीची काळजी.
काळजी होते, काळजी नाही बोलत, काळजी.
खूप छान पाहुणचार झाला. रात्री खूप आपण मजा केली. आपण पुढच्या वेळेला वेगळा काहीतरी प्लॅन करूया, जेणेकरून आपण पुन्हा एकत्र येऊन दोन दिवस धुमाकूळ घालूया.
मालवणला तू होती बोलवत नाहीस ना, नाहीतर आम्ही आलो असतो.
मालवणला तुम्ही पुढच्या वर्षी येणार आहात ना सगळेजण? फक्त मुलं मुलंच या, असे फॅमिली बिमिली कोण होते ना नाही म्हणजे
पोरी नको, पोरी नको. Kids kids you mean kids.
या हा हे बायका लोक ना एडिट करतात. मग जरा यांची सेवा करू का तुमची करू? आणि मजा जरा मजा करायला मिळेल ना.
चालेल, मला समजतं तुझी मजा.
ठीक आहे, खूप छान.
मग आम्ही त्रास नाही देत आपल्याला एवढं काय.
अरे बा, आजीने काय घेऊन आले बघ. लगेच लगेच टन.
काय ग? हा, हे घावणे बनवले व्हिडिओ तू? घावणे कोणी बनवले? मावशी निघाली घरी आता, थांबणार होती पण आता नाही थांबत आहे.
काय भारी जिंकलो ना.
पैसे कमवायला आलेली वाटते इथे. मोऱ्यांचे पैसे घेऊन गेली.
तिला बना दिला.
दिला दिला दिला. चलो बाय बाय.
जाते मी.
हे बघ, ओव्हर ऍक्टिंग. हे बघ, मावशीने गिफ्ट दिलंय.
ओ नाही,
विसरली पण ती आता.
ती गिफ्ट दिलं.
मावशी बाय. मावशी ठेव बोलली, ठेव बोलली. हे घेऊन जा बाबा, पडली तर माझ्या मावशी.
नाही नाही, नाही, हे बघ, हे बघ, बाबा बसले बाबा.
काय आहे? माझ्या नको, माझ्या नको.
हे प्रसादाला या.
अरे थांब जा, माझ्या नको आहे. माझ्या नको यार, नको माझ्या.
हे आपण आपल्या शिवच्या धबधब्याला जाऊया. तो जो फेमस धबधबा आहे तो कणकवलीतला, त्या धबधब्याला जाऊन एन्जॉय करायचे आपल्याला.
नाही, आपण काल गेलो तिकडे पण जाऊ शकतो, तुझ्या घराच्या मागे नवीन बनलाय तो,
तिकडे तो पण चांगला आहे धबधबा.
है ना?
जाऊया आता कुठे जाऊ आता, खूप कंटाळा, जाऊया जाऊया, जाऊन गाडी घेऊन जाऊ.
टॉवेल घ्या स्वतःचा, मी माझा टॉवेल देणार नाही,
हा टावेलाला सोनं लागलाय.
सोना लागेल. मी लवकर जा,
चला आपण पुढच्या वर्षी एकत्र येऊ फिरायला जाऊ.
चिल्लर घेऊन ये स्वतःची.
शिवरात्री धबधब्याला जाऊ आपण.
हा, अरे हा मामा कळलं.
Plan plan.
जाऊया जाऊया.
अरे हिची गाडी लेट झाली काय?
पण छत्र्या कधी यायच्या?
थांबा थांबा, ए ह्याला घेऊन जा ना.
धावत जाऊ नको. Bye bye. हे बॅग पुढे घे जो. Bye bye.
जा कणकवलीला.
अंजली आहे तू
चल माझ्यासोबत.
जाते. तू तू बोल, तू थांब, तू थांब बोल तिला.
तू थांब, चिकन बनवणार आहे आजी.
आई ग,
तिची सेवा बघा आमची सुनबाई करते. माझ्या या सुनेवर लय सगळ्यांची काळजी. हा, दुसरी पण तशीच आहे. ए, मला कोण येणार? ये.
हे तुम्ही जावा आता.
मला तुम्हाला खोटं असं वाटत नाही. खरं देऊ काय?
मग खरं म्हणजे खोटं घेऊन देऊ काय? हे हे कमी आहे, जास्त होते.
ते घेतले का?
पण हरून जिंकले बघ. मना जिंकली मना. हा कंगाल आहे, झिरो. माझ्या खिशात ठेवायला पाहिजे होते काय
तू पण तू हरलायस गड्या, तू हरलायस
अरे जावा ना परत.
न.
गड्या, तू हरलायस, तू मान्य कर.
लांबून दाखवले व्हायला असे. हा येतो आम्ही, चल.
थांब ना तू आता आता एक आणला का तू छत्र्या सगळ्या?
जल्दी बोल, मालवण निकलना है. बाय बाय मावशी, बाय भरत. मावशी रडते त्याच्या, यो रडते, नको जा बोलते. जा बोलली काय? जा बोलली का?
ते जी काय बनवताय?
वाटपाची तयारी.
वाटप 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 करते चिकनसाठी.
हा, कशासाठी?
आज मोठा नॉनव्हेज.
आणि व्हेज साठी
व्हेजसाठी आता काय काय माहिती काय बनवते ती.
मम्मी गावठी आणू काय थोडंसं?
ते विचार मनीषाला.
हे किती नारळ आहे?
थोडंसं गावठी आणू, एक किलो, एक किलो गावठी आणि
चार.
चार नारळ. किती माणसांसाठी चिकन? किती किलो?
आणि आम्ही आणि दोन किलो ब्रॉयलर आणतो.
हा,
दोन्ही पण आणणार ना, बॉयलर आणणार आणि गावठी आणणार.
थोडंसं गावठी मजा येईल ना.
मजा काय रोज येते.
बॉयलर आणि गावठीमध्ये काय फरक आहे?
एक किलो गाव बॉयलर नाही, broiler. It's broiler, not
अच्छा, ब्रॉयलर आणि
गावठी गावठीचा रस्सा करायचा
boiler.
हा
आणि बॉयलरचा सुक्क करायचं
हो,
आणि वडे आणि भात.
आणि सोलकडी
अगं आणि हे नको, मी खाणार नाही त्यांना.
काळे वाटाणे नाही, हिला पुलाव आहे.
पुलाव काय काय बनवणार? काय बनवणार?
बघते.
व्हेजला काय बनवणार?
नाही पुलाव.
मटार आहे.